काय करावं बघा, हे आजी आजोबांना कुणी नाही, किती अवघड हाय, अवघड अवघड वाईट वाईट परिस्थिती हाय.
पोर दिलेत काय
हो बघा काय करायचं आणि काय नाही.
काय करायचं?
हो का, असा वेळ कुणावर येऊ नये.
हा, घाण घाण
हो का, ह्या बाबांना बायको आहे तर येडी होऊन गेली, आणि हे हाय तर काय पुतणी आतणी, आणि
घाण घाण बायको नाही.
हा,
त्या आजीला आहे तर कुणी नसून असल्यावानी हाय.
त्या देता नसल्यास आहे.
अरे अरे अरे
पाणी पिया देणार पाणी.
पाणी प्यायला देणार तर बघा बघा किती अवघड आहे.
मला पाणी द्यायला इकत घेऊन
हं?
पाणी द्यायला इकत.
अरे बघा बरं, इकडं बाबासाहेबांचा पुतळा आहे. हो का, आणि या पुतळ्यापाशी बसलो मी, इथं आलो हे प्रबोधन करायला.
बाबा बाबाकडे
हं, धानोरा धानोरा जिंतूर परभणी या ठिकाणी आलेला हा. तर बघा काय कुठं न कुठं कसं कसं बघायला भेटतंय, ऐकायला भेटतंय.
हो ना,
काय मामा अवघड हाय. आम तुमचं बरं तरी हाय बाबा, तुमचं बरं तरी हाय. आमचं आता काय किती अवघड आहे.
हो ना.
आता हाय का मया का दया कुणाला?
काय नाही,
हां हाय का आता?
कोणाला नाही.
हां असा वेळ खरंच एवढं डोळे भरून वाटतात ना, डोळे भरून येतात अक्षरशः.
मी काय पटा पटा घातला, पटा लावला तो
असं वेळ कुणावर येऊन.
कमरेला पटा लावलाय.
अरे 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 बघा, ह बघा कमरेला पट्टा लावलाय बाबांच्या.
मला मला कंबर मोडली तर मला
अरे अरे कंबर मोडली बाबा, चला येत नाही का बाबा?
नाही ना, काठी धरली ही काठी.
अरे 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 तो का बघा काठीनं चालता.
मला तसंच आहे. मला जायचं तर राग राहत
हो
बघा बाबाचं वय तरी असल, बाबाचं वय किती आहे? ऐंशीच्या पुढं असेल बाबाचं. आणि त्या आजीचं बघा, हं दोघंही बसले तर कुणाच्याही घरी राहतात का पावसा पाण्याचं?
हो,
नाही तर झोपायला मग इथं कसं?
इथं उघड वाच
अरे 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 अरे
तिकडे लोकांच्या घरी झोपतो मी.
बघा बरं, एवढं आपल्या बाबासाहेबांना एवढं केलं, आज काय कमी आहे बाबासाहेबाच्या पुण्याईनं?
हो ना, काय कमी
पण बाबासाहेबांना सांगितलं आई बापाची सेवा करा.
कसे झालं
कुणी माणसाला वळका. हो का, इथं आपण बाबासाहेबाच्या शेजारी बसला, मी बोलतो बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हं बांधवांनो, हं कुणाचंही असा टाइम कुणावर येऊ नये, सगळे चांगले असावे. अरे आपण आई बापाला जन्म दिलो पण काय फायदा?
हो
बाबा म्हणून आम्ही बी लग्न केलं नाही.
हो ना,
काय लग्न करून कोण सांभाळायले?
लगेच गेलं नाही का?
नाही केलं, केलं नाही बाबा मी लग्न.
बर.
काय करायचंय तुमचे बघा परिस्थिती काय, आमची काय आहे?
हो
तुमचे बघणार तर आमचे काय बघणार आहे तर?
हो,
हं नाही नाही लग्न नाही झालं आजी आमचं बी.
तुमचं लग्न नाही का?
हा हा कोण बघायले कोणाला?
हा नाही
हं? हं?
ना करा.
अहो लग्न बी करून काय फायदा नाही.
हा.
हा मग एक तर आम्हाला हे समाजकार्याची गोडी लागली आणि ह्याचीच आवड लागली.
काय झालं नाही.
हो ना.
हो का, कोणी वंदो कोणी निंदो. हं?
हो ना.
बर लग्न बी करू, मग कसंही लेकरं करू, पण बघायले का आज मग सुखसुविधा निघालीत, दवाखान्यात काही निघालीत औषध खाऊन हं लेकरं होण्याची.
हो. हो ना.
पण काय नाही बघा, लेकरं जन्माला घालणं सोपं आहे, पण मोठं करणं कठीण आहे आणि लेकरांना संस्कार देणं कठीण आहे.
हो ना. हो ना.
आपण काय करतो, लेकरांना जन्माला घालतो, लहानाचं मोठं करतो, पण संस्कार देत नाही.
हो.
आपले जे संस्कार लेकरावर, आपण चांगलं वागलं पण लेकरं वाईट वागतात.
हो ना.
लेकरांना लाडाने येडे होतात लेकरं.
लाडाना.
हा हाय का नाही बरं?
मी तर म्हणते ना साहेब, माझ्या घराला काठी लागाव, काठी लागाव माझ्या घराला.
लाडाने येडे होतात का नाही बाबा? हं? हा.
काय करायचे तुम्हाला?
बघा बरं. हं.
हो, काय करायचे?
हं. बघा बरं, काठी लागावं.
काठी लागावा.
हं? अवघड आहे बांधवानो, असं कुणाला येऊन.
मला लहानाचे मोठं नऊ महिने वाजिले कोण, लहानाचे मोठे केले कोण, त्याच्या सासा का बायका
हं? बघा बरं. अरे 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 अरे
त्या फराण्यानंच केलं असेल ना, बाहेर नाच सुनाला मारलं.
हा अरे अरे तो का नाचून मारलं म्हणून दाखवत आहेत आजी. तो का बघा.
लय लय राहत
हा
त्या बोललो
बघा बरं.
पण सुद्धा आली होती.
काय हो, आई वडिलाला आपण जन्म घ्यायचा, आई बापानं किती नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवलं असं, किती कळकळ्या सहन केल्या, आणि त्याच माय माऊलीला असं जर टाकून रस्त्यावर दिलं अशा बाबांना, तर किती अवघड हाय.
लहानाचं मोठं
काय करायचं आणि काय नाही, लय बेकार बेकार आहे.
ए काम झालं
गेले ते, येत नाहीत. कशाला येत नाहीत आपल्यापाशी? आपल्या वास सुटके माणसापाशी का नाही येतात?
हा.
आपण वास सुटके माणसं, आपले पटत नाहीत.
मला हाका मारू नये. त्याला आलो की असं आपण मध्ये बळच बळच मारू नका.
हं? होय की. हं? हा मग तेच ना.
त्याला गोडी पाहिजे.
बरोबर बरोबर.
केस नेले मग केस त्याला नाच म्हणजे केस नेणे आणि थोडं केलं मला मारून
हा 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 बघा बरं, बघा बरं. हा हा हा
काय करणार? तुमच्याजवळ काय काय असलं
हं? काय
काय असलं
बघा आता आजी, बघा. हो बघा आता काय हो का, हो का, करा मामा चहा पाणी. हे बघा. हा हे बघा करा. हा.
बाबा कशाला
असू द्या. हो का, काय नाही हो का, हेच आहे माझ्यापाशी.
करायचे
हो बघा, हेच काय नाही. हो बघा, करा चहा पाणी, काय करा.
काय मला जरी द्यायचं
हा. हा, काय आपल्याला हो का समा आम्ही बी समाजकार्य करता, आशा वाटली चांगलं राहा आजी.
आम्ही देवा, आता आम्ही देवा तुम्हाला.
बघा बरं. हं. तितकी अवघड आहे बघा आजीचं. बघा आहे का किती राहणीमान ही आहे. हं.
घर बांधायला मला ते
बघा बरं. हा हा
काय
काय नसतंय बघा. अरे अरे अशा काय करावं. विहाराची काय चावी भेटली नाही, कुठं आहे की काय नाही की हो का.
आपल्या बापानं दिलेलं आहे.
बसावं म्हणलं इकडं आता आपलं काय.
बसा.
हं. आता तुमचं मरण बरं, आमचं मरण कशात आहे काय माहिती.
हो, नाही ना.
हं?
कोण सांगते?
आता को आम्ही कुणी कुणाचं बघत नाही, सक्के नाही पक्के नाही काय नाही. पैसा आहे तर दुनिया आहे, पैसा नाही तर कुणी नाही, कुणी नाही.
हो ना, कोणी नाही.
आमचं बी तेच आहे परिस्थिती घरची. हं? कसं आहे हो का.
पगार आहे मग बाबा काय बाबा
आम्ही स्वसत्ता काही केले नाही तर आम्ही लग्न करून आमच्या प्रपंचात राहिले असते, पण आम्हाला याची गोडी लागली.
हो ना,
आणि मला माहिती आहे हे पुढं वा वक्ता वक्ता काळ आहे.
हो ना, बरोबर.
आता कोणी कुणाचं बघ ना, आग भला तर जग भला, नाही तर परदेश भला.
हो,
परदेसच भला.
हा आहे का नाही? हा हा
मी पैशाचं नाही मग जडीबुटी काही म्हणलं असतो.
काय जडीबुटी म्हणजे काय?
हो,
मी काय खायला आणलं नाही आजी.
हा, खायची नाही गोष्ट अंगावर.
हा जडीबुटी म्हणजे काय असते की? जडीबुटी म्हणजे काय?
दोरी फोरी
हा की वय. <laughs> नाही ना ते ना.
ते कशा देवा हे देवा शिरलेले
हा हे आपलं बाबाचं प्रवचन करायचं.
बाबाचं.
अठरा मला असं वाळून टाकले त्या रांडनं, नाचून मारले
हा हा अरे अरे बघा
आणि लेकानं.
अवघड आहे की हो का. हम्म. काय बाळांनो असं वाईट वाईट लोणी काय बोलावं मामा. जीवन जगताना लय लोक बी नाव ठेवतात.
हो ना,
जगणाऱ्याला जगू नका, पुढे बी जायचं नाही मागं बी जायचं नाही, जगू बी नका आणि मरू बी नका, पोटही भरू नका घेत नाही तो.
तर पोटे भरून देत नाही. कामाचे कटाळे,
गावातल्या बाया भाकरी देतात तर त्याला शिया देतो बाराच्या पोटचा.
कामाचे कटाळे म्हणजे
बघा आजी काय म्हणतात. हा काय
हा,
कामाचे कटाळे म्हणजे
कामाचे कटाळे.
गावातल्या बायाला शिया देतो, गांठ बन्या काम तिला भाकरी द्यायला.
हा हा बघा.
हो, नका मरायचा आळ्या साड्या पडून शेपटीच्या.
अरे
ऐकू द्या ना, ऐकू द्या, मी नाही भेट कोणाला.
काय अवघड आहे, रडावं का हसावं का रडावं. हम्म पुतणी आत्मी बघत नाही तुम्ही.
हा हा,
हम्म
पाहत्यात तसं
हम्म हम्म
पाहत्यात धरून धरून
ह्यांना बी काय करा बघा.
त्याला पुतण्या घालायला भाकरी, पण मलाच नाही कोणी लावा.
अरे अरे अरे
तिला पगार आहे सरकारी.
हा हा यांना पगार आहे सरकारी.
मला पगार येते
बघा बरं.
दवाखान्यातच भरती करणे.
अरे
पायी जाते इथून नाही तर गाडी वाघीला
बघा बरं. चला बाळांनो, असंच हाय जीवनाची कथा, असंच हाय. कुठंही जावा, कुठंही सांगा, तेच येत, दुःखच आहे बघा.
सारखं
कुण्याही गावाला जातो, कुठंही जातो, माणसामागे आयुष्यभर आयुष्यभर दुःख दुःख दुःखच आहे. काय करायचंय? पण आलेली परिस्थिती चांगलं म्हणून चालायचं.
हो ना.
होय आजी, चांगलं म्हणून चालायचं.
कोणाला सराफ देऊ नये.
हा
सराफ आपल्याला लागतो.
हा, प चांगलं म्हणून जगायचं. आलेला दिवस टाकून चालायचा. भेटलं गोड तर करावं गोड, भेटलं गोड तर हसून करावं गोड.
हो. हो ना.
<laughs> गोड, बरोबर.
पियाला पाणी देत नाही काय,
चला हो का, मी फक्त लिहिलेलं जी परिस्थिती आहे ते दाखवतोय, मला काही बोलता येत नाही, सांगता येत नाही.
पायात काय नाही,
पियाला पाणी देत नाही.
हम्म.
पायात नाही,
आज बळच पाणी घेतलं ना आंघोळ केली.
हा
पायात का काय नाही का
नाही नाही, आता बाबा हे युट्यूबला टाकणार आहे तुमचं, टी व्हीला दिसतंय आता हे. मीडियावर टाकू का युट्यूबला?
टाका.
<laughs> नाही तर तुमचे काय म्हणतील पुतण्या, काय बोलले आणि काय
हा
हां,
टाकलं व्हिडिओ.
नाही नाही, तसं कोण नाही म्हणत काय.
काय नाही.
हां, आता इथं सगळं दिसतंय कुठं कुठं.
बर.
हां, असं आहे. चला, हाय तर आपले साधे शिंपे माणसं, चांगले माणसं व्हिडिओमध्ये येत नाही तर, पण हे आले बसले.
आले
हा, काय हाय का नाही बरं? <laughs>
पहा म्हणा, याच्याकडे पहा म्हणा,
हा बघा, हाय हो का.
दर्शन घेतात बाबा.
हा, इकडं बाबासाहेबांचा पुतळा आहे. इकडं खूप मैदान मोठं आहे, विहार आहे, पिंपळाचं झाड आहे बघा. हा बघा, हे पिंपळाच्या झाडाखाली बसलोय बुद्धान. हे बघा, हा पिंपळाच्या झाडाखाली बसलेला आहे मी.
हो.
बुद्धाला सुद्धा ज्ञान प्राप्ती इथे झालेली आहे. <laughs> आहे का नाही?
हा.
ते दोन माणसं नाही बघत नाही.
<laughs> म्हणून मन मारून नाही, मन भरून जीवन जगा, चांगलं जगा. कारण तुम्ही लाईक करत नाही, कमेंट करत नाही, सबस्क्राईब करत नाही, काय सुद्धा करत नाही, तुम्हाला आवडतच नाही व्हिडिओ. आपल्यासारखे आवडत नाहीत बाबा हे व्हिडिओ, हे असले आवडत नाहीत व्हिडिओ.
हो, नकली पाहिजे.
नकली उघडे नागडे हँग हुन ढिंग ढांग ढिंग ढांग ढिंग ढांग ते ऐकतात, त्याला कटा कटा कमी करतात,
हां हां.
बया गावात बया लुगडे देईल तर ती रडकी जाळू जाळू टाकायली म्हणून.
बघतात. की बघा मी बोलतोय का नाजीचं दुसरं त्यांचं सांगतात. <laughs> म्हणजे सांगायचं काय, आलतू फालतू ऐकतात, हे आपले ऐकत नाहीत.
हो ना.
हं, कशाला ऐकत येड्या बागड्याचे असे. जसं त्यांना नाचणं पाहिजे, गुदगुल्या होणारे चांगले व्हिडिओ बघतात, ऐकतात. असं कोणी बघून नका बघना, जाऊ द्या. होय, नका बघा ना आपले.
नाही बा, खरं आहे, खरं
<laughs> आहे का नाही बाबा? हा बघा आजी म्हणतात बरोबर बरोबर आहे.
खरं आहे बाबा.
<laughs>
बाबासाहेब गौतम बुद्धासारखे कष्ट कोणीच केले नाही.
हा, गौतम बुद्धासारखं बरोबर आहे ना.
आंबेडकरांनी इतके कष्ट नाही.
बाबा बघा, बाबा बाबासाहेबाचं आंबेडकरांनी केलं म्हणतात आजोबा.
हा,
आजोबा तुम्ही बाबासाहेबांना पाहिलं का पण?
सांगतेच पाहिलं नाही.
बरं बरं बरं. हम्म हम्म.
बाबासाहेब माळवले तेव्हा आम्ही याला होतो
हां हां बघा, हां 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 हां
दिलं जळगावकडे.
अच्छा अच्छा अच्छा.
तिथं ते त्याचा दिवस गेलता.
बर बर बर.
आम्ही जेवलो
चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं काय वाटलं, लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ ऐकत राहा.
आम्ही जेवलो तिथं. केळी.
चुकलं हुकलं असेल तर क्षमा असो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. Hi, bye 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 bye. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. <laughs>